शिक्षण क्षेत्रासाठी आजची ही महत्त्वपूर्ण अशी बातमी. शिष्यवृत्ती परीक्षेत मोठा बदल, आता या वर्गांनाही द्यावी लागेल परीक्षा. नेमक्या कोणकोणत्या वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा राहील ही जीप शाळांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. बघा, चालू शैक्षणिक वर्षात शिष्यवृत्तीची परीक्षा चौथी, पाचवी, सातवी, आठवी या चार वर्गांसाठी घेण्यात येणार आहे. तर पुढील शैक्षणिक वर्षापासून फक्त चौथी, सातवीच्या वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. प्राथमिक शिक्षक संघटनांच्या या मागणीला शालेय शिक्षण विभागाने हिरवा कंदील दाखवलेला आहे. आत्तापर्यंत चौथी व सातवीच्या वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. मात्र 2016पासून त्यात बदल करून पाचवी व आठवीच्या वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात येत आहे. याचा मोठा फटका स्थानिक स्वराज्य संस्था, सरकारी प्राथमिक शाळांना बसला होता. या बदलामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील पटसंख्या घटत चाललेली होती. यावर उपाययोजनेबाबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मे महिन्यात बोलावलेल्या ऑनलाईन बैठकीत प्राथमिक शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींनी ही बाब शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या निदर्शनास आणून दिली. यावेळी शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक, शिक्षण सहसंचालक यांच्यासह जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी देखील उपस्थित होते. या बैठकीत प्राथमिक शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींनी शिष्यवृत्ती परीक्षा चौथीच्या सातवीच्या वर्गासाठी पुन्हा सुरू करावी अशी एकमुखी मागणी केली होती. त्या शिक्षण आयुक्तांनी तात्काळ हिरवा कंदील दाखवला आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनीही अनुकूलता दर्शवली. त्यानुसार यावर्षी शिष्यवृत्ती परीक्षा चौथी, पाचवी, सातवी, आठवी या चार वर्गांसाठी घेण्याचे ठरले आहे. त्यानुसार लवकरच सरकारी आदेश निघणार असून शिक्षण विभागाचा त्याला दुजोरा दिलेला आहे. बघा, लवकरच निघेल आदेश. स्थानिक स्वराज्य संस्था, सरकारी शाळा या चौथी अथवा सातवीपर्यंतच आहेत. त्यामुळे पाचवी व आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षा या शाळांमध्ये होत नसल्याचा फटका शाळांना बसला आहे. परिणामी पटसंख्या घटत चालली आहे. शिष्यवृत्ती परीक्षा या शाळांमध्ये होत नसल्याने पालकही आपल्या पाल्यांना या शाळात दाखल करत नाही. ही बाब सर्व शिक्षक संघटनांनी प्रशासनासह शिक्षण मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. त्यानुसार लवकरच आदेश काढण्यात येणार आहे असे निलेश देशमुख, राज्य सरचिटणीस शिक्षक सहकार संघटना यांनी दिली. म्हणजे मित्रांनो, यावर्षी चौथी, पाचवी, सातवी, आठवी या वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा होईल, तर पुढच्या वर्षापासून फक्त चौथी आणि सातवी या वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. धन्यवाद.